नमस्कार आणि आपण पाहताय A T N Marathi news. Latur जिल्ह्यात चॉकलेट मागितल्याच्या कारणावरून बापानेच आपल्या चार वर्षाच्या चिमुकलीला गळफास देऊन जीवे मारल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. ही दुर्दैवी घटना भीमा तांडा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे घडली असून या घटनेने लातूर जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आरुषी बालाजी राठोड या चार वर्षाच्या लेकीने आपल्या वडिलांकडे चॉकलेट खाण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र या राक्षसी वृत्तीच्या बापाला याचा राग आल्याने रागाच्या भरात आपल्या स्वतःच्या लेकीला राहत्या घरात तिचा साडीने गळा आवळून ठार मारले. दरम्यान या घटनेची गंभीर दखल घेत उदगीर ग्रामीण पोलिसात आरोपी निर्दयी बापाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मृत मुलीच्या आईने या हैवान बापालाही फाशीची सजा देण्याची मागणी केली आहे.
वर्षा बालाजी राठोड, भीमा नाईक तांडा, तालुका उदगीर. यांनी माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं. ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काय नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका मागं, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.